शहापुरात महायुतीची प्रचारसभा जल्लोषात संपन्न. शहापूरच्या विकासासाठी दौलत दरोडांना निवडून आणा, अजित पवार. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज माफी, युवक प्रशिक्षण योजना, मुलींना मोफत शिक्षण यासारख्या योजना चालू ठेवण्यासाठी महाराष्ट्रात मजबूत आणि स्थिर सरकार आणा, दौलत दरोडांना निवडून द्या, तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू, हा दादाचा वादा, असे उद्गार शहापूर येथील प्रचार सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काढले. शहापूर येथे खाडे विद्यालयाच्या मैदानात महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांच्या जाहीर सभेत ते बोलत होते. दौलत हा हाडाचा कार्यकर्ता असून नम्र आणि कार्यतत्पर आहे. यावेळी त्यांनी पेसा कायद्याचा केलेला उल्लेख नेमका आदिवासींसाठी की बिगर आदिवासींसाठी होता याविषयी संभ्रम निर्माण झाला. शहापूर तालुक्यातील प्रशासकीय इमारतीपासून आजोबा गडापर्यंत अनेक विकास कामे आगामी काळात करण्याचे आश्वासनही त्यांनी शहापूरकरांना दिले. युवकांनी प्रशिक्षण घेतल्यास जिंदाल कंपनीत रोजगार मिळू शकतो असे अजित पवार म्हणाले खरे, पण ती जिंदाल कंपनी स्थानिक जनतेलाच नव्हे तर आमदार खासदारांनाही फाट्यावर मारते हे कुणीतरी अजित पवारांना सांगायला हवं होतं. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सरकार गतीचं हवं, प्रगतीचं हवं, स्थगितीचं नको अशी महाविकास आघाडीला कोपरखळी मारत उमेदवार राष्ट्रवादीचा नसून भाजपाचा आहे असे समजून भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काम करावं असं आवाहन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निरोप दिला आहे की दौलत दरोडांना निवडून आणायचं आहे असं प्रतिपादन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी केलं. दौलत दरोडा यांनी आपल्याकडे मोठे नेते नसले तरी जनतेच्या पाठिंब्यावर आपण पुन्हा एकदा निवडून येऊ असा आशावाद व्यक्त केला. यावेळी प्रमोद हिंदूराव, भाजपाचे जिल्हाध्यक्ष डाकी, कॅप्टन आशिष दामले, भरत गोंधळी, मारुती धिरडे, अशोक इळनक, किसन तारमळे, प्रकाश वेखंडे, मनोहर सासे, कल्पना तारमळे, रोहिणी शेलार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक धडाडीचं नेतृत्व शहापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दरोडा यांनी शहापूर ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी अनेक लोकोपयोगी अशा प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहे. ह्या शहापूरच्या परिसरात केलेल्या विकास कामामुळं या भागाचा खऱ्या अर्थाने विकास सुरू झालेला आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघाला दौलत दरोडांच्या रूपाने धडाडीचा कार्यतत्पर आमदार मिळालेला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये आदिवासी विकासासाठी, बांधवांच्यासाठी, प्रगतीसाठी दौलत सातत्याने धडपडत असतो हे मी स्वतः जवळनं पाहिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आदिवासींचं शिक्षण असेल, आरोग्य, रोजगार, पाणी, दळणवळणची व्यवस्था, पेसा भरतीच्या बद्दल पण काही निर्णयाप्रत एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. माझ्या आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा आमचा सगळ्यांचा मनापासूनचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये पिण्याचा पाण्याचा, सिंचनाच्या पाण्याचा, रोजगाराचा आणि रस्त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी दौलतनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. शहापूरकरांच्या सुखदुःखामध्ये तो नेहमीच आपुलकीनं आणि संवेदनशीलपणे सहभाग घेतो हे देखील आम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि माझ्या शहापूरकरांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला, एकनाथराव शिंदेंच्याकडे पाठपुरावा केला, देवेंद्रजी फडणवीसांच्याकडे पाठपुरावा केला. जे काम कुठल्या मंत्र्याकडे असेल तिथं जायचं, त्याचा पाठपुरावा करायचा आणि त्याला तडीस न्यायचं, अशा प्रकारची त्याची कामाची पद्धत. सामाजिक बांधिलकी जपून केलेली धडपड माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही शहापूरची जनता कधी विसरणार नाही. एक कर्तव्य दक्ष, संवेदनशील, कार्यक्षम, अभ्यासू नेतृत्व म्हणून दरोडांनी आपली एक वेगळ्या प्रकारची ओळख ही निर्माण केलेली आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.